Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता पाचवी सेमीचा विषय इतिहास, धडा चालला आहे सहावा, अश्मयुगीन दगडाची हत्यारे. आपण या अगोदर बघितली त्या अश्मयुगीन काळातील मानवाने कशा प्रकारची हत्यारे बनवली, आपल्याला कशा प्रकारे लागतात, उपजीविका कशा प्रकारे करत होते, हत्यारांचा दगडाचा वापर करून काय काय बनवलं हे पाहिलं. आता आपण बघूया पुरुषमयुग भाग दोन. ताटकण्याच्या मानवानंतर शक्तिमान मानवाने या दगडाची हत्यारे बनवण्याच्या तंत्रात अधिक प्रगती केली. दगडाची हत्यारे बनवून वेगवेगळ्या त्याचा उपयोग करू लागला. अनेक लहान आकाराची हत्यारे तयार केली. आपल्याला स्क्रीनवर आकृतीमध्ये दिसते. शक्तिमान मानवानंतर बुद्धिमान मानवाने तर दगडी हत्यारे बनवण्याच्या तंत्रात क्रांतीच घडवून आणली. वेगवेगळ्या आकाराचे दिसतात का आपल्याला स्क्रीनवर? जसे त्यांना उपयोग होईल त्याप्रमाणे त्यांनी त्याचा हत्यार बनवले. तसंच त्यांनी हत्यारामध्ये हस्तिदंताचा वापर केला, गारगोटीच्या दगडाचा वापर केला आणि त्यापासून वेगवेगळ्या आकाराची हत्यारे बनवलेले आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. सुरी, तासणी, टोचण्या आणि छिन्नी. बुद्धिमान मानव दगडापासून विविध हत्यारे बनवल्यामुळे त्याला त्याच्या आजूबाजूच्या परिसरातून विविध प्रकारचे अन्न मिळवणे शक्य झाले. बुद्धिमान मानवाने दगडापासून विविध हत्यारे बनवल्यामुळे त्याला त्याच्या आजूबाजूच्या परिसरात वेगवेगळ्या प्राण्यांची शिकार करून आपले अन्न मिळवणे सोयीस्कर झाले. अन्नाच्या शोधात इतर फिरण्याची गरज त्याला राहिली नाही. तो एकत्रित एका ठिकाणी वास्तव्य करून राहू लागला. वेगवेगळ्या प्रकारचे शंख, हाडे, प्राण्यांचे दात इत्यादीपासून तयार केलेले मणी मिळाले, म्हणजे त्या त्यांचा पुरावा आपल्याला मिळालेला आहे. त्यामुळे त्यांना वेगवेगळे दागिने बनवलेले होते हे आपल्याला दिसून येतं. बुद्धिमान मानवाला सौंदर्यदृष्टी होती, हे विविध प्रकारचे दागिने वापरत होते हे आपल्याला मिळालेले आहेत अवशेष. दागिन्यांमध्ये वे प्रगती मानव संस्कृतीची वाटचाल ही पुराश्मयुगापासूनच झाली होती. वेगवेगळे दागिन्यांचे दिसते आपल्या स्क्रीनवर हे हत्यारे. पुराश्मयुगातील मानवाने अवशेष मात्र भारतात फारसे मिळत नाहीत. ते कुठे मिळतात? मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि पोंडिचेरी. हातोनरा गाव, होशंगाबाद जिल्हा येथे स्त्रीची कवटी व खांद्याचे हाड मिळालेले आहे. तसेच आपल्याला दिसतंय स्क्रीनवर वेगवेगळ्या प्रकारच्या हाडांचे भाग मिळालेले आहेत. अफगाणिस्तान, श्रीलंका ह्या ठिकाणी सुद्धा पुराश्मयुगातील मानवाचे अवशेष मिळालेले आहेत. गंगापूर आणि नेवासा येथे, चिरकी नेवासा, नाशिक, महाराष्ट्र येथे पुराश्मयुगातील मानवाचे अवशेष मिळालेले आहेत. तर बघूया मध्याश्मयुग व नवाश्मयुग. मध्याश्मयुग पंचवीस हजार वर्षापूर्वी ते पन्नास हजार वर्षापूर्वीचा काळ मानला जातो. त्यावेळेस बुद्धिमानव हवामान आणि पर्यावरणातील बदलामुळे त्याच्या जीवनात बद वेगवेगळ्या बदल होत गेले. बुद्धिमान मानव स्वतःच्या अन्नासाठी केवळ प्राण्यांची शिकारच करीत नसे, तर तो गायीचे पालन किंवा गुरांचे पालनसुद्धा करत होता. तसेच शिवाय परिसरात जे धान्य नैसर्गिक उरे उगवले असेल त्याची कापणी करून तो त्याचा धान्याचा उपयोग आपल्या अन्नासाठी करू लागला.
त्यामध्ये त्याच्या अन्नामध्ये निसर्गातील विविध वनस्पतींचा समावेश होऊ लागला. ज्वारी, बाजरी, गहू. धान्य पिकवण्यास वेळ लागत असल्यामुळे तो एक वर्षातील काही काळ एकाच ठिकाणी वास्तव्य करून राहू लागला. शेळ्या मेंढ्याचे कळप तो बाळ म्हणजे सांभाळीत असे व त्यांचा उपयोग प्रामुख्याने अन्नासाठी करीत असे. शेळ्या मेंढ्याचा कळप तो बाळगीत असे व त्याचा उपयोग आपल्या अन्नासाठीच करीत असे. या प्राण्यांच्या चाऱ्यासाठी ज्या ठिकाणी वर्षभर चारा असेल त्याच ठिकाणी तो वास्तविक स्थायिक होत असे. वजनाने हलक्या व दीर्घकाळ टिकणाऱ्या अशा हत्यारांची तो आवश्यकता होती, त्याचा शोध लावू लागला. ते हत्यारे तो बनवू लागला. लाकडाला किंवा हाडाला खाच पडली आणि त्यात त्याने खाच पाडून त्याला नखाएवढी छोटी पाती त्याने त्याला ओळीने पट्टी बसवली. सुरी, विळा सारखे हत्यारे बनवून त्याची तो कामे त्याला करता येऊ लागली आणि आपली तो उपजीविका करू लागला. आज धडा आपण इथपर्यंतच बघूया, उर्वरित उद्याच्या लेक्चरमध्ये.